Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. स्वराज्य सप्ताह अंतर्गत राष्ट्रवादीचा उपक्रम. शस्त्र प्रदर्शन उद्घाटन अगोदरच प्रदर्शन पाहण्यासाठी शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी केली गर्दी. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वराज्य सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने शिवकालीन शस्त्राचे मोफत प्रदर्शन सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस खलील शेख यांनी आयोजित केले आहे. गुरुवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शुभहस्ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती व भव्य मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी आयोजित शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाची पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. यानंतर सोलापूर जिल्हा लाठीकाठी संघटनेचे अश्विन कडसालकर, शिवराम भोसले, अंजना कडसालकर, किरण बोळेकर, श्रीनिवास पोतराज, मार्तंड शिंगाडे, शिवराज पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली दांडपट्टा, तलवारबाजी, परशु कुऱ्हाड, लाठीकाठी या मर्दानी खेळाच्या प्रात्यक्षिकाचे बहारदार सादरीकरण करण्यात आले. अवघ्या सहा वर्षाच्या अर्णव पाटणकर या बाल शिवभक्ताने आपली मर्दानी कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या प्रात्यक्षिकेत जागतिक रेकॉर्ड ब्रेक केलेल्या मुलांनी सादर केलेल्या उत्कृष्ट कलेचे मान्यवरांनी विशेष कौतुक केले. हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन दिनांक पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी पोलीस कल्याण हॉल, ड्रीम पॅलेस, सेवासदन शाळेसमोर येथे सर्व शिवप्रेमी सोलापूरकरांना सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत मोफत पाहता येणार आहे. या प्रसंगी उद्घाटन व्यासपीठावर पोलीस आयुक्त एम राजकुमार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, गटनेते आनंद चंदन शिवे, ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, बिज्जू प्रधाने, ॲडव्होकेट सलीम नदाफ, विजय जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आकिब दफेदार, युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर या कॉलेजच्या विद्यार्थिनी आहोत. माझं नाव सानिया नालसाब ढाल आहे. आम्ही एकूण वीस विद्यार्थिनी इथं आलेलो आहोत. तर आज आम्ही शिवकालीन शस्त्र, शिवकालातील शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्र, त्याच्यातील दानपट्टा, त्यांच्या अनेक तोफा, अनेक शस्त्र आम्हाला पाहायला मिळाले, ज्याच्याबद्दल आम्हाला काही शस्त्र माहीत होते, काही शस्त्र माहीत नव्हते. त्याच्याबद्दल आणखीन जास्त माहिती मिळाली. नवीन पिढीला एक छान नवीन पिढीला शिवाजी महाराजांबद्दल खूप छान माहिती मिळाली आज या कार्याबद्दल. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते की त्यांनी या शस्त्र प्रदर्शन कार्यक्रम आयोजित केला व त्यानंतर आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला इथं येण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर आज आता आम्हाला शस्त्रकालीन मला याच्यातील एक दांडपट्टा, त्याच्यातील खूप व्हेरायटीज पाहायला मिळाले आणि कटर असते ना, त्याच्यातील देखील खूप व्हेरायटीज पाहायला मिळाले, जे आधी मला माहीत नव्हतं की एवढ्या व्हेरायटीज आहेत त्याच्यात. हे देखील खूप छान पद्धतीने मला माहीत मिळाली, माहिती मिळाली. शिवकालीन शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं झालं तर शिवाजी महाराज एक असे राजे होते की त्यांच्या राज्यामध्ये जात पात असं कोणताही धर्म नव्हता. त्यांच्या त्यांच्या लष्करी ह्याच्यात प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे लोक होते. कारण आज आपण शिवाजी महाराजांमधून वरून देखील खूप जातीपात वादविवाद होत असतात, ते होऊ नये हा एक माझी इच्छा आहे.
हर्षदा माणिक नरके. मी महिला विद्यापीठमध्ये लक्ष्मीबाई भाऊराव विद्यापीठमध्ये रा शिकते. मी बी ए फर्स्ट इयर शिकते. शिवाजी महाराजांचं आम्ही विद्या हे प्रदर्शन पाहायला आलतो. महाराजांनी शिवाजी महाराजांनी महिलां महिलांचा खूप आदर केला. त्यांनी कुठंसुद्धा लढाईला जाताना त्यांनी महिलांना कुठे पण घेऊन जात नव्हते, त्यांचा मान राखायला सांगायचे. गावातसुद्धा त्यांनी ग्रंथांचा लढाई करणाऱ्या महिलांना छळबीळ करत नव्हते त्यांनी.
आजचं जे काय भावना आहे?
महिला सुरक्षित आहेत आजच्या महिलांना, म्हणजे सगळ्या महिलांनी तलवारबाजी ते शिकायला पाहिजे, कराटे वगैरे शिकायला पाहिजे.